मंडळी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं प्रमुख पीक समजलं जाणारं soyabean. तुम्हाला वाटत असेल हे soyabean फक्त एक पीक आहे, पण तसं अजिबात नाहीये. हेच soyabean पीक सध्या मराठवाड्यातल्या किंबहुना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अश्रूमागचं प्रमुख कारण बनलेलं आहे. सध्या मराठवाड्यात झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांच्या या soyabean पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. हाताशी आलेलं पीक असं पुरात वाहून गेल्यामुळे शेतकरी सध्या हवालदिल झालेले आहेत. कधी दराची अडचण तर कधी नैसर्गिक आपत्तीचं संकट. त्यामुळे सध्या महाराष्ट्रातला शेतकरी हा सोयाबीनच्या भीषण चक्रात अडकला आहे. सध्या सोयाबीनला हमी भावापेक्षा 300-400 रुपये कमी दर मिळतोय. भांडवल देखील माघारी मिळत नाही, इतकी बिकट परिस्थिती आहे सध्या सोयाबीनची. मरमर मारायचं, अतोनात कष्ट करायचे आणि वरून हाताशी काहीच येणार नसेल तर मग आत्महत्येशिवाय दुसरा पर्यायच उरत नाही, असं सध्या अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणूनच मग अशा वेळी सोयाबीनच्या एकूण अर्थकारणाचा अभ्यास करणं महत्त्वाचं ठरतं. त्यासाठीच आपण आजच्या या व्हिडिओमधून सोयाबीनचे दर कसे ठरतात, सोयाबीनचा भाव कमी जास्त कसा होतो, भविष्यात सोयाबीनचा दर वाढणार की कोसळणार, हे सगळंच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, देशातील एक महत्त्वाचं तेलबिया पीक म्हणून सोयाबीनला ओळखलं जातं. सोयाबीनचं क्रशिंग केल्यानंतर सोया तेल आणि सोयाबीन म्हणजेच DOC ही दोन उत्पादनं मिळतात. soyabean ही पशुखाद्यामध्ये विशेषतः पोल्ट्री फीड म्हणून मोठ्या प्रमाणावर वापरली जाते, तर सोया तेल हे आपण खाद्यतेल म्हणून वापरतो. त्यातही सोयाबीनमधून 18% सोया तेल तर 82% सोयाबीन म्हणजेच DOC मिळते. म्हणूनच सोयाबीनच्या भावावर सोयाबीनचा दर हा अवलंबून असतो. दुसऱ्या बाजूला देशाची खाद्यतेलाची गरज भागवण्यासाठी सोया तेलाचाही मोठ्या प्रमाणावर उपयोग होतो. पण देशात तेलबिया पिकांचं पुरेसं उत्पादन होत नसल्यामुळे भारताला खाद्यतेलाच्या आयातीवर अवलंबून राहावं लागतं. आता व्हिडिओच्या सुरुवातीलाच ही माहिती सांगण्याचं कारण म्हणजे या संदर्भाची गरज तुम्हाला पुढे सोयाबीनचा दर कसा ठरतो हे अभ्यासताना लागणार आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात घेऊनच आपण पुढे जाऊयात. आता आपण वळूयात मुख्य मुद्द्याकडे, तो म्हणजे सोयाबीनचा दर कसा ठरतो. तर बघा, सोयाबीनचा दर हा अनेक घटक ठरवत असतात. आता सामान्यतः काय होतं की आपण देशातलं उत्पादन, जगातलं उत्पादन आणि मागणी पुरवठा इतक्याच गोष्टी बघतो, पण तसं नाही मंडळी. यासोबतच असे बरेच घटक आहेत जे सोयाबीनचा दर ठरण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यासाठीच एक एक करून हे सगळे घटक आपण पाहूयात. म्हणजे यातला सगळ्यात पहिला घटक आहे ज्याचा सगळे शेतकरी प्राधान्याने विचार करतात, तो म्हणजे मागणी आणि पुरवठा.
तर बघा मंडळी, मागणी आणि पुरवठा हे दोन्ही घटक सोयाबीनच्या दरावर परिणाम करत असतात. आता पहिल्यांदा मागणीबद्दल बोलायचं झाल्यास सोयाबीनचं गाळप करण्यासाठी, soyabean निर्यात करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना बियाण्यांसाठी सोयाबीनची मागणी होते. आता या तिन्हीतली एकही मागणी कमी जास्त झाली की सोयाबीनचा दर कमी जास्त झालाच म्हणून समजा. म्हणूनच आता उदाहरणाखातर आपण निर्यातीसाठी होणारी सोयाबीनची मागणी हा मुद्दा घेऊया. जर देशातून सोयाबीनची निर्यात कमी झाली तर देशातला पुरवठा वाढणार आणि सोयाबीनचे दर परिणामी कोसळणार. पुरवठा देखील देशात सोयाबीनचं किती उत्पादन झालंय, गेल्या हंगामाचा साठा किती शिल्लक आहे आणि देशात किती soyabean आयात झाले यावरून ठरत असतो. म्हणजे जर उत्पादन कमी जास्त झालं तर पुरवठा देखील कमी जास्त होणार. त्याचप्रमाणे शिल्लक साठा जरी कमी जास्त झाला तरी देखील त्याचा पुरवठ्यावर परिणाम होणार. त्याचप्रमाणे शिल्लक साठा कमी जास्त झाला तरी देखील त्याचा पुरवठ्यावर परिणाम होणार. किंवा soyabean आयात केलं तरी सुद्धा देशातील पुरवठा वाढेल. एकूणच पुरवठा सुद्धा हा कमी जास्त झाला तर त्याचा थेट परिणाम हा सोयाबीनच्या दरावर होणार आहे. तर बघा, मागणी पुरवठा हा घटक अशा पद्धतीने सोयाबीनचे दर ठरवत असतो. यानंतर पुढचा दुसरा घटक आहे तो म्हणजे जागतिक ताळेबंद. म्हणजे जागतिक ताळेबंद म्हणजे काय, तर जगातलं सोयाबीनचं मागणी पुरवठ्याचं एकूण गणित किंवा जागतिक बाजाराची एकूण स्थिती. आता सध्याच्या घडीला बघायला गेलं तर आपल्या देशातलं एकूण soyabean उत्पादन घटलेलं आहे, पण तरी देखील सोयाबीनचे दर मात्र कमीच आहेत. मग हे असं कसं काय, तर त्याचं कारण म्हणजे देशातलं soyabean उत्पादन जरी घटलं असलं तरी जगभरात सोयाबीनचा पुरवठा मात्र मोठ्या प्रमाणात झाला आहे. त्यामुळेच आपल्या देशातील सोयाबीनचे दर सुद्धा ढासळले. त्यामुळे जगाच्या बाजाराचा देखील आपल्या सोयाबीनच्या दरावर परिणाम झाला आहे. त्यानंतर तिसरा सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे सरकारचं धोरण. आता सोयाबीनच्या दरावर सरकारचं धोरण कसं परिणाम करतं याचं साधं उदाहरण मी तुम्हाला देतो. म्हणजे झालंय काय, सध्या भारत सरकारनं खाद्यतेलाची आयात मोठ्या प्रमाणावर केल्यामुळे सोयाबीनचे दर पडल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. नोव्हेंबर 2022 ते ऑक्टोबर 2023 दरम्यान भारत सरकारनं 164 लाख टन खाद्यतेल आयात केलं. त्याच्या आधीच्या वर्षी म्हणजेच 2021-22 मध्ये हे प्रमाण 140 लाख टन एवढं होतं. म्हणजे जवळपास 17% अधिक प्रमाणात खाद्यतेलाची आयात करण्यात आली. आणि ही वाढ का झाली, तर केंद्र सरकारनं कच्च्या तेलावरील आयात शुल्क 30.25% वरून 5.5% कमी केलं. सरकारने पाऊल का उचललं, तर देशांतर्गत बाजारपेठेत खाद्यतेलाच्या किमती नियंत्रित आणि कमी करण्यासाठी. यामुळे देशात खाद्यतेलाची विक्रमी आयात तर झाली, पण सोयाबीनचे देशांतर्गत भाव मात्र पडले.
आता यासोबतच सोयाबीनचा बाजारभाव हा प्रामुख्यानं सोयाबीनच्या भावावर अवलंबून असतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे सोयाबीनवरील प्रक्रियेनंतर सुमारे 80% soyabean तर 20% तेल मिळतं. देशांतर्गत मागणीसह soyabean निर्यात हा सोयाबीनचा बाजारभाव ठरवणारा महत्त्वाचा घटक आहे. soyabean निर्यातीत गेल्या 10 वर्षांमध्ये मोठी घट झाल्याचं दिसून आलं आहे. 2014-15 मध्ये 45 लाख टन soyabean निर्यात झाली होती, ते आता 20 लाख टनांपर्यंत खाली आली आहे. यासाठी सरकारचं आयात निर्यातीचे धरसोडीचे धोरण कारणीभूत मानलं जातं. दुसरीकडे खाद्यतेलाबाबत आत्मनिर्भर होण्याबाबतची सरकारची घोषणा हवेतच आहे. 2014-15 आधी वार्षिक सुमारे 10 लाख टनांच्या आसपास असलेली soyabean तेल आयात 2023-24 मध्ये वार्षिक 40 लाख टनांपर्यंत पोहोचली आहे. ज्याचं कारण हे मगाशी सांगितल्याप्रमाणे आयात शुल्कात केलेली घट आहे. आता याबद्दल ज्येष्ठ पत्रकार मोहन अटाळकर यांच्या मते ग्राहकांना खाद्यतेल स्वस्तात मिळालं पाहिजे असा सरकारचा दृष्टिकोन असतो, पण त्याचा बोजा शेतकऱ्यांवर पडतो. सरकारच्या खाद्यतेल आयातीच्या धोरणामुळे सोयाबीनचं उत्पादन कमी होऊनही त्या तुलनेत भाव मिळू शकले नाहीत. यंदा शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघू शकणार नाही अशी अवस्था आहे. पण मग शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघण्यासाठी काही करता येऊ शकतं का? त्याबद्दल अटाळकर सांगतात की ज्यावेळी शेतमालाला हमीभावापेक्षाही कमी दर मिळतो त्यावेळी शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी करणं ही सरकारची जबाबदारी असते. अशावेळी सरकारनं भावांतर योजना लागू केल्यास हमी भाव आणि सध्या मिळत असलेला भाव यातील जो काही फरक आहे ती रक्कम शेतकऱ्यांना दिली जाऊ शकते. यातून शेतकऱ्याला थोडासा दिलासा मिळू शकतो. भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतमालाला कमी भाव मिळाल्यास सरकार त्याची भरपाई देखील देऊ शकतं. त्यामुळे एकूणच सरकारच्या धोरणावरून आपल्याला समजतं की सरकार सोयाबीनच्या दराबाबतीत किती गंभीर आहे. यावरच सोयाबीनच्या दराचा समतोल ठरतो. त्यानंतर चौथा घटक आहे तो म्हणजे पुरवठा साखळीची स्थिती. म्हणजे पुरवठा साखळीची स्थिती म्हणजे काय, तर सोयाबीनचा पुरवठा करणारी जी साखळी आहे ती जर विस्कळीत झाली तर मग सोयाबीनचे दर मागे पुढे होतात. अगदी उदाहरणच देऊन सांगायचं म्हटलं तर मग नैसर्गिक आपत्ती, युद्ध अशा गोष्टींमुळे पुरवठा साखळीमध्ये म्हणजेच मालाच्या वाहतुकीमध्ये अडथळा येतो आणि त्यामुळे सोयाबीनचे दर कमी जास्त होतात. कोरोना काळामध्ये ही पुरवठा साखळी खंडित झाली होती, त्यामुळे त्याच्या पुढच्याच वर्षी सोयाबीनचे आणि परिणामी खाद्यतेलाचे दर वाढले होते. पुरवठा साखळीत अडचण झाली तर त्याचा आयात निर्यातीवर देखील मोठा परिणाम होतो आणि या सगळ्याचा एकत्रितपणे परिणाम हा सोयाबीनच्या दरावर होत असतो. त्यानंतर पुढचा पाचवा घटक आहे तो म्हणजे पर्यायी पिकांच्या उत्पादनांचे भाव. आता म्हणजे काय होतं की खाद्यतेल किंवा पेंड हे काय फक्त soyabean पासूनच मिळतं असं नाही, तर यासाठी इतरही काही पर्यायी पिकं आहेत, जसं की सूर्यफूल आहे, भुईमुग आहे, यापासून देखील तेल आणि पेंड ही उत्पादनं आपल्याला मिळतात.
त्यामुळे या पिकांचे भाव जरी कमी जास्त झाले तरी त्याचा परिणाम सोयाबीनच्या दरावर होत असतो. यानंतर शेवटचा आणि सहावा घटक आहे तो म्हणजे गुंतवणूकदारांची मानसिकता. मंडळी, गुंतवणूकदार म्हणजेच स्टॉकिस्ट यांचीही सोयाबीनचा दर ठरताना महत्वाची भूमिका असते. गुंतवणूकदारांनी स्टॉक केला तर त्याचा परिणाम सोयाबीनच्या तेजी मंदीवर दिसून येतो. आता होतं काय, गुंतवणूकदार ज्या पिकामधून आपल्याला जास्त फायदा मिळेल अशाच पिकाचा स्टॉक करतात, जेणेकरून त्यांना त्यामधून जास्त नफा मिळेल. पण आता सध्याच्या घडीला सरकारला खाद्यतेलाचे भावच वाढू द्यायचे नाहीयेत. सरकारचं धोरण देखील सोयाबीनचे दर दबावात ठेवण्याचंच आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांनी सोयाबीनकडे पाठ फिरवल्याचं दिसत आहे. त्यामुळे त्याचा परिणाम सोयाबीनच्या दरावर होण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. तर बघा, हे असे काही घटक आहेत ज्याचा परिणाम सोयाबीनच्या पिकाच्या दरावर होत असतो. आता आपण सोयाबीनची सध्याची परिस्थिती पाहूयात आणि भविष्यात सोयाबीनला कसा दर राहू शकतो हे देखील पाहूयात. म्हणजे सध्या महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी 4200 ते 4500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत दरात किंचित वाढ दिसत असली तरी वर्षभरापासून किमतीत उतरता कल कायम आहे. सोयाबीनचा हमीभाव 4892 रुपये प्रति क्विंटल आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये सोयाबीनला 4600 रुपयांपर्यंत दर मिळाले होते. त्यानंतर एक महिना किंमत वाढत 5300 रुपयांपर्यंत पोहोचली. मात्र त्यानंतर सातत्यानं घसरण दिसत आहे. आता यंदाच्या खरीप हंगामातील नवीन soyabean बाजारात येण्यास वेळ असला तरी बाजारातील soyabean दरातील घसरण चिंताजनक मानली जात आहे. म्हणजे महाराष्ट्रात soyabean लागवडीचे सरासरी क्षेत्र हे 41.50 लाख हेक्टर असून यंदा खरीप हंगामात 51.17 लाख हेक्टर म्हणजेच 123% क्षेत्रात सोयाबीनची लागवड करण्यात आली आहे. गेल्या हंगामाच्या तुलनेत सोयाबीनचे क्षेत्र वाढले आहे. कृषी विभागाच्या अहवालानुसार गेल्या हंगामात राज्यात 50.85 लाख हेक्टरमध्ये सोयाबीनची लागवड करण्यात आली होती. राज्यात 2000 ते 2001च्या हंगामात केवळ 11.42 लाख हेक्टर सोयाबीनचं क्षेत्र होतं. 2009-10ला ते वाढून 30.19 लाख हेक्टरपर्यंत पोहोचलं. गेल्या अडीच दशकात सोयाबीनचं क्षेत्र तब्बल 5 पटीने वाढलंय. विदर्भ आणि मराठवाडा विभागात सोयाबीनचं क्षेत्र सर्वाधिक आहे. बरं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशातील सोयाबीनच्या एकूण उत्पादनापैकी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये 80% उत्पादन होतं. केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाच्या आकडेवारीनुसार 2023-24च्या हंगामात मध्य प्रदेशने महाराष्ट्राला मागं टाकलं होतं. गेल्या हंगामात मध्य प्रदेशात 54.72 लाख मेट्रिक टन तर महाराष्ट्रात 52.32 लाख टन सोयाबीनचं उत्पादन झालंय. संपूर्ण देशात 130.54 लाख टन soyabean उत्पादनाची आकडेवारी समोर आली आहे. जागतिक पातळीवर सोयाबीनच्या उत्पादनात भारताचा 5वा क्रमांक आहे. ब्राझीलमध्ये सर्वाधिक सोयाबीनचे उत्पादन घेतले जाते. त्या खालोखाल अमेरिका, अर्जेंटिना आणि चीनचा नंबर आहे. पण मग भविष्यात सोयाबीनचे दर कसे राहतील याबाबतीत अभ्यासकांचं काय म्हणणं आहे हे आता आपण पाहूया.
मंडळी, कृषी अर्थशास्त्राचे अभ्यासक राजेंद्र जाधव सांगतात की नवीन हंगामात आपल्याकडे सोयाबीनचं उत्पादन कसं राहील, आंतरराष्ट्रीय पातळीवर सोयाबीनचे उत्पादन आणि दर कसे राहतील आणि यासोबतच सोयाबीनचे दर कसं राहतील, या तीन गोष्टींवर सोयाबीनला किती भाव मिळेल ते ठरेल. आपल्याकडे हवामान विभागाच्या अंदाजानुसार चांगला पाऊस पडल्यास सोयाबीनचं उत्पादन वाढेल. अशा स्थितीत सरकारनं धोरण तसंच ठेवलं तर सोयाबीनचे दर दबावात राहतील. 2014 मध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल 4,500 रुपये दर मिळत होता आणि आता 2024 मध्ये 4,500 रुपये एवढाच दर मिळत आहे. महागाई कमी ठेवण्यास शहरी मध्यम वर्गाला महागाईची झळ बसू नये यासाठी सरकारचं प्राधान्य असलेलं दिसून येतं. त्यामुळे सोयाबीनचे दर फार मोठी उडी घेतील अशातला भाग नाही. तर बघा, असं सगळं अर्थकारण आहे सोयाबीनचं. पण तुम्हाला नेमकं या सगळ्याबद्दल काय वाटतंय? मध्यम वर्गाला खुश ठेवण्याच्या नादात या सगळ्यामध्ये शेतकरी भरडला जातोय का? शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर मिळणं ही किती मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. सरकारनं यावर काय ठोस पावलं उचलली पाहिजेत? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.